सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोरे यांनी पुण्यातील सारसबाग येथील सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले क्रांतीज्योती सावित्रीबाई क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने दरवर्षी म्हणजे मला आठवते त्याप्रमाणे हे शिल्प उभारलं गेल्यापासून आम्ही इथे येऊन अभिवादन करतो आणि सावित्रीबाई फुल्यांनी जी जागृती केली समाजामध्ये आणि जो विरोध सहन केला आणि त्यातून महिला प्रगतीची मुहूर्तमेढ पुरवण्यात आली तर हे पुणे शहर आहे आणि म्हणून पुणे शहरामध्ये सावित्रीबाई फुल्यांचं असं शिल्प उभारण्यातसुद्धा आमचा सहभाग होता श्री आधार केंद्रातही आज बेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहे त्याचबरोबर आपल्याला कल्पना आहेच की पुणे महानगरपालिकेची निवडणूक होते आहे पंधरा जानेवारीला त्यामधले आमचे या परिसराचे उमेदवार श्री तुषार भांबरे तसंच महेंद्र जोशी आणि बाकीचे सगळे त्यांच्याबरोबरचे सहकारी यांनी देखील अभिवादन दे केलेलं आहे मी आज मग अशी गोष्ट देत असताना म्हणतं महारा फुलेंचा विजय असो स्त्री पुरुष समानतेचा विजय असो महिला शिक्षणाचा विजय असो आणि लाडक्या बहिणींचा विजय असो आणि त्यामुळे सावित्रीबाई पुऱ्यांच्यामुळेच बहिणी लाडक्या झालेल्या आहेत आणि याच पुण्यामध्ये काही वेळेला महिला अत्याचाराला कंटाळून जीव देत होत्या आजसुद्धा ती परिस्थिती बदललेली नाही आहे ती की कायदा शिक्षण त्याचबरोबर विकास आणि समानता या गोष्टींची आवश्यकता आहे म्हणून पुणे महानगरपालिकेने सुद्धा विकासाच्या योजना सुरू कराव्यात असा आमचा आग्रह असणार आहे आणि महिला गावाने कुठल्याही परिस्थितीत त्यांनी स्वतःचा जीव घेणं किंवा आत्महत्या करणं यापासून त्यांनी स्वतः दूर राहिलं पाहिजे हा सावित्रीबाई फुले आपल्याला दिलेला संदेश आहे